या राज्य सरकारने जरांगेला मुद्दाम पाळलंय की काय? राज्य सरकार टिकवण्यासाठी तुम्ही जाती जातीत तेढ निर्माण करताय की काय? या राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री जरांगेला जावयाप्रमाणे जरांगेचे लाड करताय. कुठतरी पिसाळलेल्या श्वानाला तुम्ही तात्काळ अटक करणं गरजेचं आहे, नाहीतर राज्याचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही.
आज Beed मध्ये OBCंचा महाएल्गार मेळावा होत आहे आणि याच मेळाव्याला OBCचे राज्याचे नेते Navnath Waghmare आलेले आहेत. माझ्यासोबत Navnath Waghmare आहेत. काय सांगाल बाबा, तुम्ही देखील या मेळाव्यासाठी आलेला आहात. एकूणच काय काय मागण्या आहेत, काय मागण्या आणि पुढची दिशा काय असणार, नेमकं कशासाठी हा मेळावा असणार, काय सांगाल?
हा मेळावा फक्त एका मागणीसाठी आहे, जो 2 सप्टेंबरचा काळा GR या राज्य सरकारने काढला आणि OBCंचं पूर्ण राजकीय अस्तित्व संपलं. डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादानं आणि मंडल आयोगाच्या आशीर्वादानं, विश्वनाथ प्रताप सिंगाच्या आशीर्वादानं जे 1993-94ला या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये OBCंना 27% आरक्षण मिळू लागलं, त्यातून 56,000 जागा राखीव होत्या आणि हा GR काढल्यामुळं अनेक कुणबी बोगस कुणबी प्रमाणपत्रांचा सुळसुळाट झाला आणि बोगस कुणबी प्रमाणपत्र काढून ते व्हॅलिड करून आज OBCंच्या राखीव जाग्यावर जर प्रस्थापित मराठ्यांची लोकं उभा राहत असतील तर OBCंचं राजकीय अस्तित्व संपलं, OBCचा ग्रामपंचायत सदस्यसुद्धा होणार नाही. एवढी तयारी या राज्यातील सर्वच प्रस्थापित नेत्यांनी, म्हणजे शरद पवारांपासून तर पार खालच्या सरपंचापर्यंत मराठा समाजातील ह्या सर्व लोकांनी, शरद पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, उद्धव ठाकरे गटाचे आमदार खासदार असतील, भाजपमधील आमदार खासदार असतील, सर्व पक्षीय मराठा आमदार खासदार मंत्री माजी मंत्री या सर्व लोकांनी OBCंना नेस्तनाबूत करण्याचं ठरवलं आहे आणि तो काळा GR OBCंसाठी काळा आहे. तो GR जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील आणि त्यातूनच हा भाग म्हणून आजचा मेळावा आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात हा होतोय आणि हा प्रचंड मोठा मेळावा आहे. येणाऱ्या काळात 29 तारखेला नांदेडला सुद्धा खूप मोठा मेळावा होणार आहे. त्यामुळे या राज्य सरकार जोपर्यंत काळा GR रद्द करत नाही तोपर्यंत OBC आक्रमक झालेला तुम्हाला पाहायला मिळेल आणि राज्य सरकारच्या विरोधात OBC समाजाच्या भावना तीव्र झाल्या, त्या रस्त्यावर उतरून OBC समाज दाखवत आहे.
तर ह्या मेळाव्याला कुठेतरी मराठा समन्वयक विरोध करताना पाहायला मिळत आहेत. आमदार प्रकाश सोळंकेंनी यांनी देखील यावरती बोलले आहेत. Manoj Jarange पाटलांनी देखील यावरती बोललेलं आहे.
खरं तर ह्या सगळे शहाणुकोळी मराठा नाहीत. हे शहाणुकोळी मराठे विरोध करत नाहीत, सुज्ञ मराठा विरोध करत नाहीत. शहाणुकोळी मराठ्यांना, छत्रपती शिवरायांना मानणाऱ्या मराठ्यांचा कधीही चुकीच्या म्हणजे अशा गोष्टींना विरोध नसतो. चुकीला चूक, खऱ्याला खरं मानणारा मराठा समाज आहे. परंतु हे जे 2-5% हा निजामाच्या विचाराच्या पिलावळीत, जरांगेच्या विचाराच्या पिलावळीत आणि राहिला विषय माजलगावचा अति बुद्धिभ्रष्ट आमदार प्रकाश सोळंके, तो तर ह्या वयात उतारत्या वयात त्यांची बुद्धिभ्रष्ट झाली. पाठीमागं म्हटले की बाबा मला जात ताडवी येते मला मंत्रिपद मिळण्यासाठी, अरे याच्या बापाला उपमुख्यमंत्री केलं, याला सुद्धा मंत्री केलं, मग काय यांच्या बापाची जहागिरी का अनेक वर्षानुवर्ष यालाच मंत्री करायची? त्यांनी हे सुद्धा विचार केला पाहिजे, राज्यात किती मंत्री मराठा समाजाचे आहेत, मराठ्यांना किती प्रतिनिधित्व मिळतंय, OBCंना किती मिळतंय. या राज्यामध्ये 9% समाज मराठा आणि त्याच्यात मंत्री किती याचा हिशोब लावायचा. परंतु प्रत्येकाला मलाच द्यायचं म्हटल्याच्या नंतर OBCनं काय शेतात जाऊन कामं करायचे का फक्त? हे चालणार नाही. प्रकाश सोळंके बुद्धिभ्रष्ट प्राणी आहे आणि येणाऱ्या काळात ज्याची ज्याची बुद्धी भ्रष्ट झाली, जे जे जरांगेच्या नादी लागलेत, यापूर्वी आम्ही दाखवून दिलंय. राजेश टोपे असेल, बच्चू कडू असेल, लक्ष्मण पवार असेल, जरांगेच्या नादी लागले, घराचा रस्ता दाखवला. त्यामुळे या बुद्धिभ्रष्ट प्राण्याला 2029ला नक्कीच आम्ही गुलाल लागू देणार नाहीत. घराचा रस्ता त्याला दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत.
Manoj Jarange म्हणाले अजित पवार पुरस्कृत हा मेळावा आहे.
Manoj Jarange हा अक्कल शून्य श्वान आहे. त्याला कुठलंही काही कळत नाही, काय बोलतो त्याला कळत नाही, त्याला अक्कल पाहिजे. मग मनोज जरांगेला कुणाचा कुणाचा पुरस्कृत असतो? अजित पवारांचा आणि ह्या मेळाव्याचा काही संबंध नाही. हा मेळावा भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात OBCंचा मेळावा आहे. याच्यामध्ये काही कुणी गाड्या देऊ शकत नाही. OBC समाज गरीब आहे, याच्यामध्ये स्वयंस्फूर्तीने येणारे लोक आहेत. त्यामुळं भुजबळ साहेबांचा आणि आमचा म्हणण्यापेक्षा हा OBCचा मेळावा आहे, सामान्य OBCनं खांद्यावर घेतलेला मेळावा आहे. त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय भुजबळ साहेब येत आहेत, आमचे धनंजय मुंडे असतील आणि सर्वच OBC नेत्यांचा या मोर्चामध्ये सहानुभूती आहे. आणि सर्व OBC नेत्यांना वाटतं की OBCंचं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे GR काढून आरक्षण संपतंय ते आरक्षण वाचलं पाहिजे, तो GR रद्द झाला पाहिजे. ज्यामध्ये सावेसाहेब असतील, यामध्ये बावनकुळे असतील, यामध्ये वडेट्टीवार असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, सगळे नेत्यांचा आमच्यासोबत सहानुभूती आहे आणि सर्वांचा आम्हाला पाठिंबा आहे. त्यामुळं हा GR रद्द झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत.
खरं पाहिलं तर ज्या Beed मध्ये आरक्षणाच्या आंदोलनामध्ये जे Beed या ठिकाणी जाळलं गेलं, या ठिकाणी अनेक दुकानं असतील, हॉटेल्स असतील, घर असतील, हे जाळले गेले, त्याला 2 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या Beed मधून नेमका एल्गार कसा असणार आहे?
खरं तर गेल्या 2 वर्ष होऊन गेलेत, लोकांचे घरं जाळले, हॉटेल जाळल्या, नाभिक समाजाची दुकानं फोडले, जाळले, अतिरेक केला, जातीचा माज दाखवण्यात आला आणि त्या माजुरड्या लोकांना कायदा अभय देतोय, गृहविभाग अभय देतोय, हे खूप दुर्दैव म्हणावं लागेल. या राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री जरांगेला जावयाप्रमाणे जरांगेचे लाड करताय आणि OBCच्या काय आंदोलकांना जर चुकीचं काय केलं तर त्याला लगेच नोटीस येतात, त्याच्यावर कारवाई होते आणि आम्ही आंदोलन करायला गेलो तर आम्हाला पोलीस हातात आमच्या नोटिसा देतात आणि यांना खुलेआम काही बोलायच्या परमिशन देतात. मुख्यमंत्र्याच्या आईवर बोलतात, पत्नीवर बोलतात, मुलीवर बोलतात, अन्य महिला प्रतिनिधीवर बोलतात, जाती जातीत बोलतात, जे बोलता येईल ते बोलतात आणि यांना कुठलाही लगाम नाही. खरं तर जरांगेची SIT लागली होती, ही का गुंडाळली हे मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे, गृहविभागाने उत्तर दिलं पाहिजे. जरांगेच्या आसपासच्या पिलावळीवर अनेक लोकांवर 307 सारखे गंभीर गुन्हे दाखल झालेत, यांना तुम्ही कधी उचलणार आहात? तुमच्या अनेक लोकांना तडीपार हद्दपार केले, ह्या लोकांना कधी तुम्ही तडीपार हद्दपार करणार आहात? परंतु हे खुलेआम फिरतात, दारूवाले, मटक्यावाले, गुटक्यावाले, जमीन हडप करणारे, महिलावर बलात्कार करणारे, विनयभंग करणारे, अशी टोळी जरांगेच्या आसपास आहे. त्यामुळं जरांगेच्या टोळीला राज्यातील शहाणुकळी मराठा, सुज्ञ मराठासुद्धा घाबरतोय. खरं बोलायला समोर यायला त्याला भीती वाटते. जर राज्य सरकारनं जरांगेच्या मुसक्या आवळल्या, जरांगेची SIT चौकशी सुरू केली आणि जरांगेच्या गुंडगिरीच्या सगळ्या लोकांना जर अटक केलं तर सुज्ञ आणि शहाणुकळी छत्रपती शिवरायांना मानणारा मराठा समोर येऊन खरं बोलाल आणि या राज्यामधली शांतता भंग झालेली पुन्हा शांतता प्रस्थापित होईल आणि हे राज्य फुले शाहू आंबेडकरांचं म्हणून ओळखले जाईल.
सरकारला यामधून काय अल्टिमेटम असणार आहे?
राज्य सरकारने जरांगेची चौकशी केली पाहिजे. खरं तर राज्य सरकारने जरांगेच्याच मुसक्या आवळल्या पाहिजे, कारण की सेनापती उचलल्याशिवाय सेना पळत नसती. सेनापती खुलेआम सोडलाय, कुणाला शिव्या द्यायला, कुणाला बोलायला. आम्हाला तर असाच संशय यायला की या राज्य सरकारने जरांगेला मुद्दाम पाळलंय की काय? राज्य सरकार टिकवण्यासाठी तुम्ही जाती जातीत तेढ निर्माण करताय की काय? राज्य सरकार तुमचं चालवण्यासाठी तुम्ही विनाकारण हे द्वेष निर्माण करण्याचं काम करताय की काय? ही आता OBCच्या मनात शंका यायला लागल्यात. त्यामुळं राज्य सरकारला आमची कळकळीची विनंती, जरांगेसारख्या कुठतरी पिसाळलेल्या श्वानाला तुम्ही तात्काळ अटक करणं गरजेचं आहे, नाहीतर राज्याचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. राज्यात दंगली घडतील, राज्यात हायदोस माजवण्याचं काम हा जरांगे नावाचा श्वान करेल.
आपण पाहताय माझ्यासोबत OBC जे आंदोलक आहेत, नेते आहेत, Navnath Waghmare होते. त्यांनी Manoj Jarange यांच्यासह जे मराठा समन्वयक आहेत यांच्यावरती टीकास्त्र सोडले आहेत. याचबरोबर सरकारला देखील अल्टिमेटम दिलेला आहे, जो हैदराबाद गॅझेटियरचा GR आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. बोगस कुणबी नोंदीचा त्यांनी विषय केलेला आहे, त्या देखील या ठिकाणी तपासण्यात यावा, असा देखील या ठिकाणी मागणी जी आहे ती OBC Maha Elgar मोर्चाच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे आता सरकार यावरती काय तोडगा काढणार, सरकार नेमकं काय निर्णय घेणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलं आहे. विनोद जिरे, लोकमत, Beed.